नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. या जगात चीन नावाचा एक देश अस्तित्वात आहे. या देशाची लोकसंख्या अगदी कालपर्यंत जगातील सर्वाधिक होती. याच चीनचे राज्यकर्ते सरड्याप्रमाणे रंग बदलतात. कोणे एकेकाळी आपल्या स्वतंत्र भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि तत्कालीन चीनचे पंतप्रधान झाऊ एन लाई यांनी पंचशील तत्वांचा सिद्धांत मान्य करून हिंदी चीनी भाई भाई असा नारा दिलेला होता. पंतप्रधान नेहरू म्हणजे उच्च दर्जाची विचारसरणी असणारे एक महान नेतृत्व होते. त्यांच्याकडे माणुसकीच्या भावना आणि संवेदना होत्या. तेव्हाचे चीनी राज्यकर्ते माओ से तुंग यांना भावना बिवना काहीच नव्हत्या. 1962 साली हिंदी चीनी भाई भाई म्हणणाऱ्या लाल चिन्यांनी भारतावर लगेच आक्रमण केले होते. तेव्हा भारताला पराभवाचा फटका बसला होता. चीनकडून झालेला हा विश्वासघात पाहून तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मनावर मोठाच परिणाम झाला. या विश्वासघातामुळे पंडित जवाहरलाल नेहरू यांचे अंतःकरण पार विदीर्ण होऊन गेले होते. त्यानंतर लवकरच हा थोर नेता काळाच्या पडद्याआड गेला. चीनला नेहमीच असे वाटते की जगातील आपल्याला हवा तो प्रदेश चीनचा आहे, हे सगळ्या जगाने मान्य करावे. सध्या त्यांचा रोख भारतावर आहे. 1962 मध्ये सुद्धा चीनने नेहरूंच्या काळामध्ये भारताच्या काही भूभागांवर हावरटपणे कब्जा केलेला होता. तत्पूर्वी भारत आणि चीन या दोघांच्या मध्ये असलेला तिबेट हा देश होता. या तिबेटवर याच हावरट चीनने हल्ला करून तो चीनचाच भाग आहे असे जाहीर करून टाकले. त्यामुळे तिबेटचे नेते धास्तावले गेले आणि त्यानंतर ते भारतात शरण आले होते. भारत सरकारने त्यांना धर्मशाला येथे आश्रय दिला. आजही दलाई लामांचे वास्तव्य तिथेच आहे. अशा प्रकारे दगाबाजी करून जागेसाठी म्हणजेच इतरांचा भूभाग बळकावण्यासाठी हावरट असणाऱ्या चीनचे तिबेटचा कब्जा घेतला. आता तर भारताचा अरुणाचल प्रदेश हा तिबेटचाच भाग आहे, म्हणजे तो आमचाच आहे असे चीनचे म्हणणे आहे. खरे पाहिले तर तिबेटचा चीनशी काहीही संबंध नाही. त्यामुळे आता अरुणाचल प्रदेशातील गावांची नावे बदलल्याने अरुणाचल प्रदेश आपला होईल अशा भ्रमात चीनने अजिबात राहू नये. चीनने कितीही गावांची नावे बदलली तरी अरुणाचल प्रदेशातले नागरिक चीनला भीक घालत नाहीत हे स्पष्ट दिसून आलेले आहे. आता भारतानेही तिबेटमधील गावांची नावे बदलवण्याचा कार्यक्रम पार पाडला पाहिजे. कारण समजा अरुणाचल प्रदेश हा तिबेटचा भाग असला तरी तुम्ही ज्या पद्धतीने पाकने पीओके बळकावला तसाच तुम्ही तिबेट बळकावलेला आहे हे त्यांना आता ठासून सांगण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला भारताशी खोडसाळपणा करण्याची जी सवय आहे त्यामुळे भारताचे काही बरे वाईट होईल अशा भ्रमात चीनने राहू नये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सबुरीचा सल्ला दिल्यामुळे आपल्याला गप्प राहणे भाग आहे. परंतु जागेसाठी हावरट असलेल्या चीनच्या विस्तारवादामुळे अनेक देशासमोर वेगवेगळ्या प्रकारचे संकट उभे ठाकलेले दिसते. जगाच्या पाठीवर कोणताही देश चीन सारखा हावरट नाही, अगदी पाकिस्तानही नाही. कारण पाकिस्तान एवढा भिकारचोट आहे की त्याला तसेही काही करता येत नव्हते. आता तर भारताने पाकिस्तानचे कंबरडेच पार मोडून टाकलेले आहे. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे भारत सरकारने दलाई लामा यांना पुढे करून त्यांच्या सल्ल्याने तिबेटमधील काही गावांची नावे बदलण्याची कारवाई पार पाडली तर नुसती मजा नाही तर चांगलेच बहार येईल. भारत अजूनही शांततावादी देश आहे. चमकोगिरी करणाऱ्या ट्रम्प यांनी आगाऊपणा करून युद्धबंदी जाहीर केली तरी आपण उदारपणे त्यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला. पण दिवाळखोर पाकिस्तानने तर आपले आक्रमण संपलेले नाही असेच जाहीर केले. ट्रम्प म्हणजे हुकमाचा एक्का आहे, पण हा माणूस चौकटच्या छक्कीसारखा छक्काखोरपणा करून स्वतःचेच जगभरात हसे करून घेत आहे. जसा ट्रम्पचा एखाद दुसरा स्क्रू ढिला आहे हे आपण बघितलेले आहे, तसेच चीनचे प्रमुख राज्यकर्ते यांनी स्वतःला अध्यक्षपदाच्या खुर्चीवर स्क्रू आवळून फिट करून घेतलेले आहे. तेव्हा आता चीनने केलेल्या नामबदलाच्या कृतीला केराची टोपली दाखवणे हाच एकमेव मार्ग आपल्यासमोर आहे. त्यामुळे आपण आपल्या मार्गाने जावे हेच बरे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.